नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे इयत्ता चौथीच्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकात. आज आपण बघणार आहोत युनिट 2 मधील एक घटक ज्याचं नाव आहे मुन्नूज मॅथ, म्हणजे मुन्नूचे गणित. बघा, look, listen carefully and act. पहा, लक्षपूर्वक ऐका आणि त्यानुसार कृती करा. बघा टीचर काय करतात बघा. Now I am going to read aloud a paragraph from your book. आता या बुकमधून आपण काय करणार, एक पॅरेग्राफ वाचणार आहोत. Look at it carefully, त्याच्याकडे लक्ष देऊन बघा. It has some pictures and numbers. त्यामध्ये काही पिक्चर, सम म्हणजे काही, पिक्चर म्हणजे चित्र आणि काही नंबर्स आहेत. I will read the words and stop at the pictures and numbers. मी काय करील, हे नाव वाचील आणि ज्यावेळेस चित्र आणि नंबर आली त्यावेळेस थांबील. You have to say the words for them at the right time. तुम्ही बरोबर त्या चित्रासाठी शब्द सांगायचे आणि त्या अंकासाठी सुद्धा. This is how we will read together. अशा पद्धतीने आपण सोबत हा घटक वाचूया. रेडी? चला बघा, मी वाचताना काय करतो, तुमच्यासाठी एक 10 सेकंदाचा वेळ, 2-3 सेकंदाचा वेळ देईल, त्यामध्ये तुम्ही वाचायचं. नाही आलं तर मी लगेच सांगेल. ठीक आहे, चलो start. Munnu's mother told her to go to the market. Munnu's mother म्हणजे मुन्नूची आई कुठे गेली, कुठं जायला सांगते त्याला? हर म्हणजे मुन्नूला, माफ करा तिला, मार्केटला. I need half a kilo, half म्हणजे अर्धा, 1 किलोचा अर्धा, ईच अर्धा किलो प्रत्येकी काय पाहिजे, ऑफ. सांगा, वाचा तुम्ही. बरोबर, पोटॅटोज अँड, अगदी राईट, टोमॅटोज. किती? 3 lemons, a piece of, piece म्हणजे तुकडा, कशाचा? Ginger and some chillies. Take this, take this म्हणजे हे घे, काय? बॅग अँड this, वाचा, अगदी बरोबर, 100 rupee note. Be careful and come back. <clears throat> बी केअरफुल म्हणजे काळजीपूर्वक जा आणि कमबॅक म्हणजे परत ये. बिफोर वाचा 5 म्हणजे 5 वाजेच्या अगोदर काय कर, परत ये. चला पुढे बघा. मुन्नू ब्रॉट म्हणजे मुन्नूने आणले, काय आणले? The right potatoes, the tomatoes. तुम्ही वाचा. लेमन्स किती? 4 लेमन्स. अँड सम आणि काही chillies. Very good. I did not get any. I did not get म्हणजे मी आणलं नाही. काय आणलं नाही? जिंजर. मुन्नू सेड, मुन्नू म्हणाली. नेव्हर माइंड, काही हरकत नाही. सेड हर मदर, तिची आई काय म्हणाली? काही हरकत नाही. पुढे बघा मग आता आपण दुसरा पॅरेग्राफ वाचणार आहोत, बी. रेडी? बघा. मुन्नूज अंकल म्हणजे मुन्नूचे अंकल, गेव हर, गेव म्हणजे दिलं, हर म्हणजे तिला, अ पॅकेट ऑफ वाचा बिस्कुट्स, काय? बिस्कुट्स. मुन्नू कट, कात्रीचं काय असते? Cut. The packet open, मुन्नूनं कापून ते पॅकेट काय केलं? ओपन केलं. There wear म्हणजे तिथे होते काय? 12, किती? 12 बिस्कुट्स इन the कुठं? पॅकेट. मुन्नू गेव, मुन्नूने दिले, काय दिले? किती? 2 of them to her uncle. तिने अंकलला किती दिले? 2. वाचा. 1 टू हर मदर, एक कुणाला दिला? मदर. अँड मी चित्रावर थांबतो तिथे तुम्ही वाचायचे. 1 टू हर फादर, आणि फादर म्हणजे वडिलांना एक. शी एट, तिने खाल्ले किती? 2. She ate biscuits herself, किती biscuit? 2. Then she gave her, तिने तिच्या कुणाला? कॅट अँड हर Right. Dog 1 biscuit each. Each म्हणजे प्रत्येकी, दोघांना किती दिला? एक एक. Then how many, how many म्हणजे किती, then म्हणजे नंतर. बिस्कुट्स वेअर लेफ्ट, उरले, लेफ्ट म्हणजे उरले. ॲन्सर किती उरले? राईट, 1 2 3 4, 4 बिस्कुट्स उरले. आता आपण पुढची गोष्ट, पुढचा पॅरेग्राफ बघूयात. बघा, सी मुन्नू सॉ म्हणजे मुन्नूनं पाहिलं. काय पाहिलं? सम स्ट्रिंग्स, स्ट्रिंग्स म्हणजे काय? देठ, फुलांचे. ऑफ, वाचा बरोबर, फ्लावर्स. कशाचे काय पाहिलं? फ्लावर्स. इन the market, कुठे? मार्केटमध्ये. शी ब्रॉट, तिने घेतले. किती घेतले? 10 strings, 10. And counted the flowers in each. या ठिकाणी स्ट्रिंग्सचा अर्थ आहे गुच्छ. काय आहे? गुच्छ. There were 40, किती? 40 फ्लावर्स. फ्लावर्स म्हणजे हे बघा, इन 7 स्ट्रिंग्स, 7 स्ट्रिंग्समध्ये किती फ्लावर्स होते? 40. 4, वाचा तुम्ही, वाचा आधी. हां, 44 फ्लावर्स इन किती? 2 strings and 36 in the last string. शेवटच्या गुच्छात किती फुलं होते? 36. There are म्हणजे तिथे आहेत काय? 400, किती म्हणा? 400 फ्लावर्स इन ऑल. सगळे मिळून किती फ्लावर्स होते? 400. She said, is she right? ती बरोबर आहे का? तर तुम्ही याचं उत्तर द्यायचं, is she right म्हणजे ती बरोबर आहे का. ठीक आहे, मोजायचे फुलं तुम्ही सर्व. हां, यानंतर आता आपण मुन्नूज मॅथचा स्वाध्याय सोडवूयात. बघा, 2, make a list of as many things as you can using the table below. खालचा टेबल वापरायचा आहे आणि काय करायचं? List of as many as things म्हणजे वस्तूंची यादी बनवायची. ठीक आहे, बघा एक मी बनवून सांगतो. अ पॅकेट, एक काय आहे? पॅकेट. अ पॅकेट ऑफ कशाचं? अ पॅकेट ऑफ पेन्सिल्स. ठीक आहे, एक वाक्य झालं. दुसरं बघा, टू, आता पॅकेट घेता येईल का नाही? पॅकेट एक वचनी आहे, मग टू सॅक्स, सॅक्स म्हणजे बॅगा, कशाच्या? टू सॅक्स ऑफ बघा फ्लोअर म्हणजे पीठ, पिठाच्या दोन बॅगा. त्यानंतर बघा 5 liters, 5 liters of, लिटरमध्ये काय मोजतात? मिल्क म्हणा, 5 लिटर्स ऑफ मिल्क. अजून एवरून एक वाक्य, अ बंच ऑफ, कशाचा बंच करता येईल बघा, books, a bunch of books. अशा पद्धतीनं हे आपण प्रतिनिधिक 5 वाक्य बनवले. तिसरं बघा, make a shopping list that has 10 things in it. 10 वस्तूंची एक शॉपिंग लिस्ट बनवा. बघा या ठिकाणीच वस्तू दिलेल्या आहेत, यांची एक शॉपिंग लिस्ट बनवा. अशा पद्धतीनं आपण Munnus math आणि त्यावरील स्वाध्याय पाहिला. Thank you.